अहिल्यानगर शहरातील मध्यवर्ती भागात असणाऱ्या श्री सांदीपनी अकॅडमीच्या वतीनं अक्षय तृतीयेच्या निमित्तानं एक सामाजिक उपक्रम म्हणून शहरातील शेतकरी आणि भाजी विक्रेत्यांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून छत्री वाटप करण्यात आलं. श्री सांदीपनी अकॅडमी ही मुलांना IIT, JEE आणि नीट या शिक्षणासोबत समाजातील सामाजिक काम करण्याचं प्रेरणा नेहमीच देत असते. एक सामाजिक उपक्रम म्हणून यावर्षी श्री सांदीपनी अकॅडमीच्या वतीनं छत्री वाटप याचा कार्यक्रम करण्यात आला. अहिल्यानगरमध्ये सध्या 40 अंश डिग्री सेल्सिअस पार झाले आहेत. त्यामुळे श्री सांदीपनी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांच्या भविष्याबरोबरच शेतकरी भाजीपाला विक्रेत्यांना उन्हामुळे होणाऱ्या त्रासापासून बचावण्यासाठी हा उपक्रम राबवला. ही प्रेरणा श्री सांदीपनी अकॅडमी चेअरमन बालराजू सर यांच्याकडून मिळाली. बालराजू सरांनी नेहमीच अशा सामाजिक उपक्रमाला प्रोत्साहन केलं असल्याचं नानासाहेब बारहाते सर यांनी सांगितलं. या प्रसंगी सांदीपनी अकॅडमीचे chairman Balraju sir, Rahul Gujral sir, Nanasaheb Barhate sir आणि अकॅडमीचा पूर्ण स्टाफ आणि विद्यार्थी उपस्थित होते.
नमस्कार. आज श्री सांदीपनी अकॅडमी, सांदीपनी अकॅडमीचे सर्व विद्यार्थी आणि स्टाफ सर्वांनी मिळून एक खूप सुंदर उपक्रम राबवला आहे. तुम्ही जर सांदीपनी अकॅडमीच्या आजूबाजूच्या परिसरात आलात तर तुमचं असं लक्षात येईल की खूप सगळे भाजीपालावाले वगैरे ह्या सगळे लोक तिथं बसलेले असतात आणि ऊन पण फार आहे. तर सांदीपनी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी आणि स्टाफनी असा डिसिजन घेतला होता की या सगळ्या भाजी विक्रेत्यांना आपण छत्री गिफ्ट करायची आहे अक्षय तृतीयाच्या निमित्ताने. तर सर्वांनी हा पुढाकार घेतलेला आहे आणि सर्व शेतकरी वर्ग असतील किंवा हातावरती पोट भरणारे लोक असतील, तिथं दुसरीकडनं कुठून तरी मार्केटवरनं भाजी आणणार, ती विकणार, त्याच्यानंतर त्यांचा उदरनिर्वाह होतो, असेही लोक आहेत. आम्ही बघितलं, आम्ही लोकांशी चर्चा वगैरे केली, तर या सर्व लोकांना छत्री वितरणाचा कार्यक्रम फार सुंदरपणे या ठिकाणी पार पडलेला आहे. नेहमीप्रमाणे संदीपनी अकॅडमी जसं समाजकार्यामध्ये देखील खूप सक्रिय आहे, तर यावर्षी देखील संदीपनी अकॅडमीने हा उपक्रम राबवलेला आहे. तर ही सर्व उपक्रम करण्याची जी प्रेरणा आहे, आमच्या अकॅडमीचे जे चेअरमन आहेत डॉक्टर के बालाराजू सर यांच्यामुळेच आम्हाला मिळते. त्या सगळ्या आयडियाज त्यांच्याच असतात. तर मी सरांचा खूप आभारी आहे. आम्ही आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा, पालकांचा देखील खूप आभारी आहे की सर्वांनी ह्या उपक्रमासाठी खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केलेला आहे. तर असंच सरांकडनं आम्हाला प्रेरणा मिळत राहो, मार्गदर्शन मिळत राहो आणि आपणा सर्वांना देखील हीच प्रार्थना करतो की आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने अशीच देशाची, समाजाची संदीपनी अकॅडमीच्या माध्यमातून सेवा होत राहो. धन्यवाद.
मी ज्योती गणपत रोकडे, नगरमध्ये राहायला आले. पोट भरते, हातावरचं पोट आहे. पण संदीप अकॅडमीमध्ये माझ्या मुलाचा नंबर लागला, तिथं त्याचा तिसरा नंबर आला. आज त्याच सरांनी आमच्यासाठी, गोरगरिबांसाठी छत्री वाटप सुरू केली, ऊन लागावं नाही म्हणून.
ऊन लागावा.